मित्रांनो नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण इथे एक संकल्पना बघणार आहोत. अ, कालच्या व्हिडिओमध्ये आपण जी संकल्पना बघितलेली होती ती मागणीतलं विचलनाची संकल्पना होती. आज आपण बघणार आहोत मागणीतला बदल. साधारणपणे कालच्या संकल्पनेमध्ये तुम्ही बघितलेलं आहे की किंमत बदलल्यामुळे मागणीत जेव्हा बदल होतो आणि त्या बदलामुळे मागणी प्रसरण पावते किंवा मागणी विस्तारते आणि संकोचते, या दोन संकल्पना आहेत. तर इथे पुढची आपली महत्त्वाची संकल्पना आहे ती म्हणजे किमतीत मागणीतील बदल. आता इथे आपल्याला किंमत स्थिर असते आणि इतर घटकातील बदलांचा परिणाम म्हणून जेव्हा वस्तूची मागणी वाढते किंवा कमी होते त्यास मागणीतील बदल असं म्हणतात. इथे महत्त्वाचा घटक लक्षात ठेवायचा आहे, किंमत काय असणार आहे तर किंमत स्थिर असणार आहे, पण इतर घटक बदलल्यामुळे मागणी बदलणार आहे. किंमत काय आहे? स्थिर आहे आणि इतर घटकातल्या बदलामुळे मागणी बदलणार आहे. तर पहिली संकल्पना आहे मागणीतील वृद्धी किंवा यालाच म्हटलं जातं वाढ. आता इथे इतर परिस्थितीमध्ये जसं उपभोक्त्याचा आवडीनिवडी असतील, उपभोक्त्याचं उत्पन्न असेल, नैसर्गिक परिस्थिती असेल, यामध्ये जेव्हा अनुकूल स्वरूपाचा बदल होतो आणि किंमत स्थिर असल्याने मागणीत वाढ होते. म्हणजे इतर घटकातल्या बदलामुळे मागणीच्या या बदलामध्ये, मागणीतील वृद्धीमध्ये इतर घटकात बदल होत असतो आणि जर मागणी वाढत असेल, इतर घटकातील बदलामुळे मागणीत वाढ होत असेल तर त्या संकल्पनेला मागणीतील वृद्धी किंवा वाढ असं म्हणतात. पण किंमत मात्र इथे कसं असणार आहे, किंमत हा घटक जो आहे तो स्थिर असणार आहे. आणि म्हणून या फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की इतर घटकांमधल्या बदलामुळे मागणी जेव्हा बदलते तेव्हा त्यास मागणीतील वृद्धी असं म्हणतात. आता इथे आपण आकृतीच्या साहाय्याने बघूया की मागणीतल्या वृद्धीमध्ये आपल्याला दिलेली आकृती कशी आहे. तर या आकृतीमध्ये आपण बघणार आहोत की मागणीतल्या वृद्धीमध्ये आकृतीतला जो बदल आहे तो कशा प्रकारे होतो. आता इथे आपल्याला आकृती दिलेली आहे मागणीतली वृद्धी. आता यामध्ये य अक्षावर किंमत आहे, क्ष अक्षावर वस्तूची मागणी दिलेली आहे. आता म आणि म हा जो मागणी वक्र आहे हा म बरोबर हा मूळ मागणी वक्र आहे.
आणि हा मूळ वक्र आहे. आता इथे आपण काय म्हटलंय की इतर घटकातल्या अनुकूल बदलामुळे, इतर घटकात जो अनुकूल बदल झाला आणि या अनुकूल बदलामुळे मागणी वाढलेली आहे. मागणीत काय झालेली आहे? वाढ झालेली आहे. मागणीत वाढ झालेली आहे. आता किंमत स्थिर आहे, त्यामुळं अ आणि क ही स्थिर किंमत आहे. बदललंय काय, तर इतर घटकातल्या बदलामुळे इथे आपण बघतो की हा जो मागणी वक्र आहे हा मागणी वक्र पुढच्या म हा मागणी वक्र इकडे आपल्याला शिफ्ट झालेला दिसतो. म्हणजे हा उजवीकडे मागणी वक्र हा शिफ्ट हो झालेला आहे. म्हणजे मूळ मागणी वक्रामध्ये जेव्हा आपण बघतो तेव्हा तो मूळ मागणी वक्राच्या उजवीकडे स्थानांतरित होतो. आणि ह्या इथे आपल्याला आकृतीमध्ये दिसतं आहे की हा जो मागणी वक्र आहे तो उजवीकडे स्थानांतरित झालेला आहे. म्हणजे म आणि म एक हा मागणी वक्र हा उजवीकडे स्थानांतरित झालेला आहे. हा मूळ मागणी वक्र आहे आणि हा बदललेला मागणी वक्र आहे. हा बदल कशामुळे झालेला आहे, तर इत-, किंमत स्थिर असताना इतर घटकातील अनुकूल बदलामुळे. हा जो झालाय तो इतर घटकातील अनुकूल बदलामुळे आपल्याला मागणीत वाढ दिसून येते आणि त्याच्यामुळे हा परिणाम आपल्याला इथे पाहायला मिळतो. ही संकल्पना आहे मागणीतील वृद्धी. त्यानंतर पुढची संकल्पना आहे ती आहे मागणीतील ऱ्हास. आता जसं आपण बघितलं की जसं अनुकूल बदल होतो पण प्रतिकूल बदलामुळे मागणीत घट होते. म्हणजेच काय की उपभोक्त्याच्या आवडीनिवडी बदलल्या, उपभोक्त्याचं उत्पन्न बदललं, नैसर्गिक परिस्थितीत बदल झाला, पण हा बदल कसा आहे, प्रतिकूल आहे आणि प्रतिकूल बदलामुळे मागणीत घट होते तेव्हा त्यास मागणीतील ऱ्हास असं म्हणतात. आणि हा जो मागणी वक्र आहे इथे आपल्याला दिलेला आहे किंमत, इथे किंमत स्थिर आहे, अ आणि क ही किंमत काय आहे, स्थिर आहे. पण इतर घटकातील आता इथे आपल्याला आपण बघितलं इथे बदल कसा आहे तर प्रतिकूल बदल आहे, अनुकूल आणि प्रतिकूल म्हणजे अनुकूल म्हणजे चांगला बदल आणि हा एक वाईट प्रकारचा बदल असं आपण म्हणूया. तर हा म आणि म हा मूळ मागणी वक्र आहे, म्हणजे हा आपल्याला दिसतोय हा मूळ मागणी वक्र आहे, पण बदल कसा झालाय, प्रतिकूल बदल झालाय, त्यामुळे हा जो मागणी वक्र आहे हा डावीकडे स्थानांतरित होतो आणि अनुकूल बदलामुळे तो उजवीकडे स्थानांतरित होतो. तर ही संकल्पना फरक स्पष्ट करासाठी महत्त्वाची आहे. इथे किंमत स्थिर आहे, किंमत कशी आहे, स्थिर आहे. बदल कशात झालाय तर इतर घटकात बदल झालेला आहे आणि इतर घटकातील अनुकूल आणि प्रतिकूल बदलामुळे मा-, मागणी काय होणार आहे, वाढते किंवा कमी होते आणि यावरून ह्या दोन संकल्पना तयार होतात, मागणीतील वृद्धी आणि मागणीतील ऱ्हास. तर परीक्षेच्या दृष्टीने ह्या दोन्ही संकल्पना महत्त्वाच्या आहेत. या दोन संकल्पनांवरती खूप वेळेला एक मार्कांचे, फरक स्पष्ट करासारखे दोन मार्कांचे आणि एकदा आठ मार्कांचा प्रश्न विचारला गेलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या संकल्पना नीट पहा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. परीक्षेपर्यंत आपण अशाच काही छोट्या छोट्या संकल्पना बघणार आहोत की ज्याचा फायदा हा तुम्हाला जास्तीत जास्त.